आजची ही रात्र काही वेगळीच असते. चांदणं पसरलेलं असतं, वारा थंड असतो आणि मनाला एक वेगळी शांतता जाणवते, कारण आज आहे KojagiriPournima. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणाचं काहीतरी खास महत्त्व असतं आणि KojagiriPournima म्हणजे श्रद्धा, शांती आणि समृद्धीचा दिवस असं म्हणतात की आजच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि ती विचारते, को जागर्ति, म्हणजेच कोण जागं आहे. पण इथं जागं असणं म्हणजे फक्त झोप न घेणं नाही, तर मनानं, विचारांनी आणि प्रयत्नांनी जागं असणं. जो माणूस आपल्या मेहनतीवर, प्रामाणिकपणावर आणि आशेवर विश्वास ठेवतो त्यालाच देवी लक्ष्मी कृपा करते असं म्हटलं जातं. या दिवशी लोक चांदणं अनुभवतात, दूध पितात. म्हणतात आजच्या चांदण्यात जे दूध पितो त्याला आरोग्य आणि सौख्य लाभतं. पण मला वाटतं ही फक्त परंपरा नाही, ही एक सुंदर भावना आहे. आपण चंद्रप्रकाशात थोडा वेळ शांत बसतो, स्वतःशी बोलतो आणि त्या क्षणी आपल्याला जीवन किती सुंदर आहे हे जाणवतं. कोजागिरी म्हणजे फक्त चंद्राचं सौंदर्य पाहणं नाही, तर मनातल्या अंधारालाही प्रकाश देणं आहे. आपण कितीही व्यस्त असलो, ताणात असलो, पण आजच्या रात्री थोडं थांबूया आणि स्वतःला विचारूया, मी खरंच जागा आहे का माझ्या स्वप्नांसाठी, माझ्या नात्यांसाठी, माझ्या आनंदासाठी? कारण खरी कोजागिरी ती नाही जी आकाशातल्या चांदण्यात असते. खरी कोजागिरी ती आहे जी मनातल्या आशेच्या प्रकाशात असते. या सुंदर रात्री एक प्रार्थना करूया, देवा, आमच्या घरात प्रकाश राहू दे, पण आमच्या मनातही शांती राहू दे. आमचं आयुष्य यशानं नाही तर समाधानानं भरलेलं राहू दे. आज चंद्र पूर्ण आहे आणि सम आपलं मनही तसंच पूर्ण व्हावं. दुःख, ताण, चिंता सगळं मागे ठेवून या कोजागिरीच्या चांदण्यात थोडा वेळ स्वतःसाठी जगा. कोजागिरी म्हणजे प्रकाश, पण तो फक्त आकाशात नाही, तो आपल्या मनातही असतो आणि जो तो प्रकाश जपतो त्याचं आयुष्य खरंच उजळतं.